पत्रकारांच्या पाठीशी कायम उभं राहणार, पत्रकार सन्मान सोहळ्यात जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांची ग्वाही. विरोधात केलेली बातमी ही नेत्यांनी स्वीकारली पाहिजे. आपल्या विरोधात बातमी आल्यावर आपण कोणत्याही पत्रकाराला धमकावलं नाही. कुणी धमकावत बातमी डिलीट करायला सांगत असतील तरी धमकीला न घाबरता पत्रकारांनी बातमी केली पाहिजे, असे स्पष्ट मत व्यक्त करून रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांनी पत्रकारांच्या कायम पाठीशी उभं राहण्याचा शब्द पत्रकार दिनानिमित्त आयोजित पत्रकार सन्मान सोहळ्यात बोलताना दिला आहे. रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांनी पत्रकार दिनानिमित्त पत्रकारांचा सन्मान केला. सुधाकर घारे यांच्या कर्जत येथील जनसंपर्क कार्यालयात हा सन्मान सोहळा पार पडला. शहनिशा केल्याशिवाय बातमी करू नये, नाहीतर एखाद्याचे आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकते. त्यामुळे खबरदारी घेऊनच बातमी केली पाहिजे, असे मत खालापूर प्रेस क्लबचे अध्यक्ष पत्रकार प्रशांत गोपाळे यांनी यावेळी बोलताना व्यक्त केले. पत्रकारांचा सन्मान अनेक जण करतात, परंतु सुधाकर घारे यांच्या वतीने फोन करून निमंत्रित करून सन्मान केल्याबद्दल पत्रकार सारिका सावंत यांनी सुधाकर घारे यांचे यावेळी बोलताना आभार मानले.
माझं पत्रकारिता पत्रकारांना मित्रांना एवढंच सांगणं आहे की हे सगळं काही आपल्या आता सहजपणे हातात आलेलं आहे. ते कसं जतन करायचं आणि कसं जपून ठेवायचं आणि कशा पद्धतीने आपण वागायचं हे आपणच ठरवायला पाहिजे. कारण त्यावेळेला पत्रकारांची संख्या ही दहा ते बारा असेल प्रत्येक तालुक्यामध्ये, आज शंभर शंभर झालेली आहे प्रत्येक ठिकाणी. आपण म्हणजे आपल्या तालुक्यातच नाही तर प्रत्येक ठिकाणी आहे. परंतु ते करत असताना कुठेतरी पत्रकारितेला डाग लागेल. तुमच्यासारख्या ज्येष्ठ मंडळींनी जी काही मेहनत घेतली आणि त्याचाच आधार करून आजच्या सुधाकर भाऊसारखे नेतृत्व आपला सन्मान करण्यासाठी पुढे येत असतात किंवा त्यांना मान सन्मान देण्यासाठी, त्यांना मदत करण्यासाठी पुढे येत असतात. त्यांच्या मनामध्ये कुठल्या प्रकारचे आपल्याबद्दल त्याच्यामध्ये कुठलेही चुकीचा मेसेज जाता कामा नये, अशा पद्धतीनं आताच्या माझ्यासारख्या आणि माझ्या सर्व तरुण मित्रांच्या सहकार्यांना हे सांगणं आहे.
आता पर्सनली आम्हाला फोन केले, त्याबद्दलचं म्हणजे एक अभिमानास्पद असं वाटलं की ठीक आहे, त्यांनी कार्यक्रमाचे निमंत्रण भलेही ग्रुपवर येतात, पण पत्रकार दिन त्यांनी स्वतः पर्सनली फोन करून ऑफिसवाल्यांनी आम्हाला इथे बोलवलं, त्याबद्दल त्यांचे खूप आभार की त्यांनी आम्हाला त्या इतका त्या, त्या लेवलचा एक सन्मान दिला.
विरोधात केलेली बातमी ही नेत्यांनी स्वीकारली पाहिजे. आपल्या विरोधात बातमी आल्यावर आपण कोणत्याही पत्रकाराला धमकावलं नाही. कोणी धमकावत बातमी डिलीट करायला सांगत असतील तरी धमकीला न घाबरता पत्रकारांनी बातमी केली पाहिजे, असे स्पष्ट मत व्यक्त करून रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांनी पत्रकारांच्या कायम पाठीशी उभा राहण्याचा शब्द पत्रकार दिनानिमित्त आयोजित पत्रकार सन्मान सोहळ्यात बोलताना दिला आहे.
काही वेळा चांगल्या बातम्या आल्या असतील, काही वेळा कुडेकर साहेब चुकीच्या बातम्या आल्या असतील, परंतु मी कधीही कुठल्याही पत्रकारांना जांभेकर साहेब आपण फोन करून विचारलं नाही का माझ्या बातमी चुकीची का दिली, माझ्या बातमीला माझी बातमी अशी नव्हती तर अशी होती, परंतु तुम्ही जी बातमी दिली असेल ती बातमी मी मनापासून स्वीकारली. आपण अनेक वेळा माझ्यासोबत काम केलंय आणि मला सहकार्य केलंय, त्यासाठी खऱ्या अर्थाने मी कुठं चुकत असेल तर माझी चूक दाखवण्याचं काम कोणी केलं असेल तर माझ्या पत्रकार बंधू भगिनींनी केलं असेल, त्यासाठी मला त्या गोष्टीचा अभिमान आहे. मी कधीही कुठल्या पत्रकारांना आजपर्यंत चुकीच्या माध्यमातून धमकवण्याचं काम केलं नाही. गुरव साहेब, तुम्ही दिलेली बातमी ही कदाचित सत्य असेल म्हणून तुम्ही दिली असेल असं मी आजपर्यंत मानत आलो. कुडेकर साहेब, आपण एकदा बातमी दिली का ती बातमी दिलीच पाहिजे, त्यासाठी परत ती बातमी प्रायव्हेट करायची गरज नाही. ती बातमी एकदा दिली का ती लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. जे तुम्हाला कोण धमकवत असतील त्यासाठी सुद्धा आपण नवीन बातमी तयार करणं गरजेचं आहे, कारण आपण पत्रकार आहेत, आपण अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आपण सर्वजण तयार झालो. यासाठी आपल्याला जी जी ताकद शक्ती लागेल ती शक्ती आमच्याकडून सुद्धा आपल्याला दिली जाईल.
याप्रसंगी अशोक भोपतराव, एकनाथ धुळे, ज्येष्ठ पत्रकार भाई ओहाळ, विजय मांडे, खालापूर प्रेस क्लबचे अध्यक्ष प्रशांत गोपाळे, कर्जत प्रेस क्लबचे अध्यक्ष राहुल देशमुख, राकेश खराडे, बळीराम देशमुख आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. संदीप ओहाळ, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.